पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला.
कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला.
तळ हाती जन्मला बाळ, सोडून दिला गंगा जळ. तळ हाती जन्मला बाळ, सोडून दिला गंगा जळ. नाही पदराने झाकीला, नाही पदराने झाकीला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला.
कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला.
या कुंती मातेला माईचा अंतकरण असल्यामुळे तिला राहवलं नाही. हा कर्ण साधूचा आहे. साधूकडून प्रसाद मिळाला कुंती मातेला आणि कुमारिका अवस्थेमध्ये या कुंती मातेनं सूर्यनारायणाची उपासना केली, प्रार्थना केली आणि साधूचा आशीर्वाद, साधूचा प्रसाद वाया गेला नाही. त्या योग्य त्या ठिकाणी कुमारिका अवस्थेमध्ये कर्ण प्राप्त झाला आणि लोक मला नाव ठेवतील, समाज मला त्या ठिकाणी नाव ठेवील, म्हणून हे जन्माला आलेलं लेकरू कुंती मातेनं गंगेमध्ये प्रवाहित केलं. आता नंतरून कर्णाचा सांभाळ कोणी केला, कर्ण कोणाकडे त्या ठिकाणी राहिला हा भाग वेगळा आहे. पण जन्माला आलेलं लेकरू माय म्हणून तिला संगोपन करता आलं नाही, समाजाचा अपवाद डोक्यावर येईल, नाईलाजानं गंगेमध्ये प्रवाहित केलं. एरवी महाभारतामध्ये हा कर्ण महारथी कर्ण म्हणून त्या ठिकाणी हे भव्य पात्र आहे. पण भविष्यामध्ये पुढे दुर्योधनाच्या पार्टीला मिळालं, दुर्योधनाचा अन्न यानं खाल्लं, अधर्माच्या बाजूला त्या ठिकाणी उभा राहिला. नाहीतर कर्ण हा उदारत्वाच्या बाबतीमध्ये परमात्म्यानं उदारत्व हा गुण कर्णाला दिलेला आहे. ऐकाय श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, उदारत्व गुण कर्णाला त्या ठिकाणी परमात्म्यानं बहाल केलेला आहे. ज्या दिवशी कर्ण रणांगणामध्ये पडला त्या दिवशी जगाचा मालक रडला असं वर्णन आहे. शेवटी कुंती मातेनं धर्मराजाला सांगण्यासाठी देवाची मध्यस्थी केली. जनी मने बा श्रीहरी कुंती देवा विनंती करी. सगळ्यांनी म्हणा, जनी मने
जनिमा पाशी हरी
पट पाठवणीची घटिका आली, गंगा यमुना अश्रू ढाळी. पाठवणीची घटिका आली, गंगा यमुना अश्रू ढाळी. गहिवरला मंडप सारा, माया ही वेली. जय हो. जनी मने बासरी हारी, कुंती देवा विनंती करी. हरी बोल. जनी मने बासरी हरी, कुंती देवा विनंती करी. नको सांगू रे धर्माला, नको सांगू रे धर्माला, कर्ण
पांडवजी झाला हो, कुंती सांगते देवाला, कर्ण पांडव पहिला, कर्ण पांडवने पहिला.
रे पहिला.